कोलकाता येथे काही दिवसांपूर्वी माणुसकीला कायमा फासणारी घटना घडली शासकीय महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनीवर विद्या काही नराधमांनी अमानुष अत्याचार केला व त्यानंतर तिची हत्या करण्यात आली या झालेल्या अमानुष अत्याचाराच्या विरोधात तसेच काल बदलापूर येथे लहान मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ नंदुरबार येथे आज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नंदुरबार तसेच केडीगावित नर्सिंग कॉलेज यांच्या वतीने शहरात निषेध मोर्चा काढण्यात आला यावेळी आरोपींना फाशी द्या खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा अशा घोषणा विद्यार्थ्यांकडून देण्यात आल्या या मोर्चात मेडिकल कॉलेज व नर्सिंग कॉलेजची मिळून जवळपास पाचशेच्या वर विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला अमानुष अत्याचार करणाऱ्या गुन्हेगारांवर फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी त्याचबरोबर महिला विद्यार्थी व डॉक्टरांच्या सुरक्षतेसाठी कठोर कायदे करून ते अंमलात आणण्यात यावे अशा विविध मागण्यासंदर्भात मोर्चा काढण्यात आला होता मोर्चात विद्यार्थ्यांनी अन्यायाविरुद्ध संदेश देणारे विविध पोस्टर दर्शवले होते शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाचे कलकत्ता येथे आरजेकर मेडिकल कॉलेज झालेल्या दुर्घटनेचं आणि त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे उपस्थित आहोत खरं तर ही घटना माणुसकीला काड़ीमा फासणारी आहे त्याच्याच निषेधार्थ आम्ही सगळे विद्यार्थी इथे जमलेलो आहोत अशी घटना उद्या उद्या उठून आपल्या महाराष्ट्रात सुद्धा होऊ शकते आपल्या महाराष्ट्रात शाहू फुले आंबेडकर आणि छत्रपती शिवरायांची शिकवण असलेला हा महाराष्ट्र याच्यात ह्या सगळ्या गोष्टी वैला नको याची आपण काळजी घेतली पाहिजे तसंच या पीडितेसाठी तिला लवकर न्याय भेटावा याची आमची सगळ्यांची मागणी आहे पीडितेला न्याय मिळालाच पाहिजे आणि आमचा हा लढा पीडितेच्या पीडितेसाठी आहे पीडितेला न्याय मिळण्यासाठी आम्ही तिच्या परिवारासोबत आहोत आणि तिचा तिला ती न्याय मिळावा याच्यासाठीच प्रयत्नशील आहोत आ, या मोर्चासाठी आमचे सगळे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नंदुरबारचे सगळे विद्यार्थी विद्यार्थ्यांनी आमच्या सिव्हिल हॉस्पिटलचे सगळे स्टाफ आमचे महाविद्यालयाचे महाराष्ट्र स्टेट टीचर्स मेडिकल टीचर्स असोसिएशन दॅन सेवांकूर भारत ए बी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद रेवा फाउंडेशन परत जवळपासचे नर्सिंग कॉलेज आज वैद्यकीय महाविद्यालय नंदुरबारतर्फे कलकत्ता येथे डॉक्टर महिलेवर झालेल्या घटनेच्या निषेधार्थ आज आम्ही मोर्चा काढला आहे हमारी बेटी लिखकर डॉक्टर बनी लेकिन बची नाही खूप ऐकलं आम्ही मुलगी शिकली प्रगती झाली खूप ऐकलं आम्ही बेटी पढाओ बेटी बचाओ आज भारताला स्वातंत्र्य मिळून अठ्याहत्तर वर्षे झाली परंतु आज आज देखील अठ्याहत्तर वर्षानंतर देखील भारतातील स्त्री भगिनी माता स्वतंत्र नाहीये आज जी घटना कलकत्त्यात झाली आहे ती उद्या महाराष्ट्रात देखील होऊ शकते ती उद्या नंदुरबार मध्येही होऊ शकते ती आमच्या सर्व भगिनींवरही होऊ शकते अशीच भावना आज इथे उपस्थित सर्व महिलेच्या मनामध्ये आहे आज जेव्हा आम्हाला ड्युटीवर जावं लागतं जेव्हा आम्ही आमचे कर्तव्य बजावत असतो तेव्हा आम्हाला भीती वाटते की जी घटना कलकत्त्यात झाली आहे ती उद्या आमच्यासोबतही होऊ शकते या घटनेच्या निषेधार्थ आम्ही आज हा मोर्चा काढला आहे आणि आमची सर्वांची हीच मागणी आहे की आरोपींना कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे काल जी घटना बदलापूर येथे घडली ती अतिशय अमानवीय आहे माणुसकीला काळीमा फासणारी अशी घटना आहे या घटनेच्या निषेधार्थ आम्ही आज इथे मोर्चा काढला आहे